या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पालिका निवडणुकीसाठी गुरुवारी मतदान झाल्यानंतर आता राजकीय वर्तुळ तसंच नागरिकांचं जे लक्ष आहे ते मतमोजणीकडे आहे. शुक्रवारी ही मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. सात विविध केंद्रांवरती ही मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे आणि याचं थेट प्रक्षेपण The News Plus चॅनलच्या वतीनं करण्यात येणार आहे. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसची मतमोजणी दिनांक सोळा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होणार आहे. ही प्रक्रिया शांततेत आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेसष्ट अन्वये प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. यामध्ये शंभर मीटर परिसरात प्रवेश बंदी करण्यात आली. मतमोजणी केंद्राच्या मुख्य इमारतीत आणि केंद्राच्या बाहेरील शंभर मीटर परिसरात अनधिकृत व्यक्तींना प्रवेशास मनाई असेल. केवळ निवडणूक अधिकारी, कर्मचारी, उमेदवार, त्यांचे अधिकृत प्रतिनिधी आणि पासधारक व्यक्तींनाच प्रवेश दिला जाईल. मतमोजणी केंद्राच्या आवारात मोबाईल फोन, टॅबलेट, संगणक किंवा संदेशाची देवाणघेवाण करणारी कोणतीही विद्युत उपकरणं आणणं, वापरणं किंवा हाताळण्यास मनाई आहे. केंद्रात आगपेटी, लायटर, ज्वालाग्राही पदार्थ किंवा कोणतेही घातक शस्त्र बाळगण्यास बंदी घालण्यात आली आहे. दरम्यान महापालिका मतमोजणीची ठिकाणं: दयानंद कॉलेज सोलापूर, यामध्ये प्रभाग एक, दोन, तीन, चार यांचा समावेश आहे. सिंहगड कॉलेज इथं मतमोजणी होणार आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक पाच, सहा, सात आणि पंधरा याची मतमोजणी होईल. I T I तंत्रनिकेतन अक्कलकोट रोड इथं प्रभाग क्रमांक आठ, नऊ आणि चौदाची मतमोजणी होईल. कुचन हायस्कूल इथं प्रभाग क्रमांक दहा, अकरा, बारा, तेराची मतमोजणी होईल. मेहता प्राथमिक शाळेत प्रभाग क्रमांक सोळा, सतरा, अठरा आणि एकवीसची मतमोजणी होईल. नुमवी डफरीन चौक इथं प्रभाग क्रमांक एकोणीस, वीस आणि पंचवीसची मतमोजणी होईल. तर S R P F camp इथं प्रभाग क्रमांक बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस या प्रभागांची मतमोजणी होईल.